जय शिवराय मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे की पीक विमे भरणे सुरू झाले आहे. तर ते घरबसल्या स्वतःचा पीक विमा आपल्या मोबाईलवरून एक रुपयात कसा भरू शकता, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं, आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला SUBSCRIBE करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर यायचं आहे. क्रोम ब्राउझरवर आल्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे पीक विमा, हा सर्च करा. हा सर्च केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे प्रधानमंत्री फसल बीमा योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो. यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. असा इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे सहा सात ऑप्शन दिले आहे मित्रांनो. तर इथे आपल्याला पहिलेच ऑप्शन आहे फार्मर कॉर्नर, यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर क्लिक करा. इथे पाहू शकता मित्रांनो, लॉग इन फॉर फार्मर, इथे दोन ऑप्शन दिले आहे व गेस्ट फार्मर. तर इथे आपल्याला तुमच्या कधी युजर I D password असेल तर तुम्ही लॉग इन करू शकता मित्रांनो, किंवा तुम्ही गेस्ट फार्मर असेल तर तुम्ही गेस्ट फार्मरवर क्लिक करायचं आहे. तुम्ही कधी नवीन असाल तर नवीन असा तुम्ही कधी नवीन असाल तर गेस्ट फार्मरवर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचे इथे पूर्ण नाव टाकायचं आहे. पूर्ण नाव टाका व तुमच्या जे पण बँक पासबुकवर आहे ते तसेल तसं टाकून घ्यायचं आहे नाव. इथे पण इथे तुम्हाला इथे रिलेशन विचारलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या आधार कार्डच्या बॅ मागल्या साईडला पाहू शकता की तुम्हाला केअर ऑफ आहे की डॉटर ऑफ आहे की वाईफ ऑफ आहे, तर ते टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुमच्या फादरचं नाव किंवा हजबंडचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुमचं मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्या व्हेरीफायवर क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमची इथे एज टाकायची आहे, तुमचं वय जे पण असेल ते टाका. त्यानंतर तुमची इथे कॅटेगरी विचारलेली आहे, तर तुमची जी पण कॅटेगरी असेल, जनरल असेल किंवा ओ बी सी असेल किंवा एस सी असेल किंवा एस टी असेल, तर जी पण कॅटेगरी आहे ती सिलेक्ट करायची आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचा जनरल जेंडर सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही मेल असाल, फिमेल असाल किंवा अदर असाल तर तुम्ही इथे मेल फिमेल सिलेक्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता फार्मर टाईप. तर मित्रांनो तुम्हाला इथे विचारलेलं आहे फार्मर टाईप, तुमची छोटी जमीन आहे की खूप मोठी आहे, खूप जास्त आहे, तर तिथे स्मॉल असेल तर स्मॉल सिलेक्ट करा किंवा मॉर्गल असेल तर मॉर्गल सिलेक्ट करा किंवा ऑदर असेल तर ऑदर सिलेक्ट करा. तिथे माझी स्मॉल आहे तर मी स्मॉ स्मॉल सिलेक्ट करतो. तर मित्रांनो तुम्हाला इथे फार्मर कॅटेगरी विचारलेली आहे, तर इथे फार्मर कॅटेगरी जी पण असेल ते ती सिलेक्ट करायची मित्रांनो. तर फार्मर कॅटेगरी तुम्ही ओनर आहात की टेनेट आहात किंवा शेअर कॉपर आहात, तुम्ही कधी ओनर असेल तर ओनली सिलेक्ट करा. तुम्ही कधी भाड्याने गेला असेल तर भाड्याने पण सिलेक्ट करू शकता मित्रांनो. तर इथे मी ओनर आहे तर मी ओनर सिलेक्ट करतो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुम्हाला इथे खाली विचारलेलं आहे रेजिडेंट डिटेल, इथं तुमचा ॲड्रेस टाकायचा मित्रांनो. तर इथे पाहू शकता इथे स्टेटवर क्लिक करायचं आहे. इथे तुमचं जे पण राज्य आहे ते राज्य सिलेक्ट करायचं मित्रांनो. राज्य सिलेक्ट करा. त्यानंतर इथे तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, जो पण जिल्हा आहे तो जिल्हा सिलेक्ट करा.
जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे सब डिस्ट्रिक्ट विचारलेला आहे. तुमचं जो पण तालुका आहे तो तालुका सिलेक्ट करायचा मित्रांनो. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं गावाचं नाव विचारलेलं आहे. तर इथे गाव दिसेल तुम्हाला, सर्व काही गावं दिसेल तुमच्या तालुक्यामध्ये जे पण येत असाल ते गाव दिसेल, ते तुमचं गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं इथे ॲड्रेस कधी टाईप करायचं असेल तुम्ही ॲड्रेस टाईप पण करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो इथे पिनकोड विचारलेला आहे, तुमचा पिनकोड टाकायचा आहे मित्रांनो, जो पण ॲड्रेसचा पिनकोड आहे. इथे फार्मर I D असेल तर तुम्ही फार्मर I D पण टाकू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो इथे अकाउंट डिटेल, तर तुमच्या अकाउंटची डिटेल टाकायची आहे मित्रांनो. तुमच्याकडे कधी I F C code असेल तर तुम्ही येसवर क्लिक करून तुमचा I F C code टाकू शकता किंवा तुम्ही नो ठेवून तुम्ही इथे पाहू शकता स्टेट विचारलेला आहे, स्टेट टाकायचा आहे मित्रांनो. तुमचं स्टेट टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं डिस्ट्रिक्ट विचारलेलं आहे, डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं इथे बँकेचं ना नेम, तर तुमचे सर्व काही बँके दिसेल तुम्हाला, त्या पण जी पण बँक आहे ती बँक सिलेक्ट करायची आहे मित्रांनो. बँक सिलेक्ट करा. बँक सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे विचारलेलं आहे बँकेचं ब्रँच नेम, तर इथे तुमची ब्रँच जी पण गावाचं नाव असेल तर इथे तुम्हाला डायरेक्ट दिसेल ब्रँचच्या पुढे तुम्हाला तुमच्या गावाचं नाव दिसेल, तर ते गावाचं नाव सिलेक्ट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही ब्रँच पण सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमचं इथे सेव्हिंग अकाउंट नंबर द्यायचा आहे. त्यानंतर तुमचं इथे कन्फर्म अकाउंट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो कॅप्चर आहे हा कॅप्चर टाकून तुम्हाला इथे क्रिएट युजरवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे तुमचं फार्मर अकाउंट हे क्रिएट करू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे दोन तीन स्टेप सांगितलेले आहे, तर त्या व्यवस्थितरित्या भरून तुम्हाला तिथे ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंटमध्ये पीक पेरा हा भरून घ्यायचा आहे आणि तो पीक पेरा तिथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं बँक पासबुक व तुमचा सातबारा अपलोड करायचा आहे. ते अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे तिथे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे एक रुपयाचं पेमेंट करायचं आहे. एक रुपयाचं पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ती स्लिप डाउनलोड करून घ्यायची आहे मित्रांनो. तर हा मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचा Pik vima भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.